नमस्कार माता भगिनींनो, तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. ही आनंदाची बातमी काय आहे यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पुन्हा पाहावा लागेल. तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्याची वाट बऱ्याचशा महिला पाहत होते. आता शेवटी त्याची दिनांक जाहीर करण्यात आलेला असून आजपासून तुम्हाला पैसे यायला या ठिकाणी सुरुवात होण्याची शक्यता आहे आणि उद्यापर्यंत एक कोटी महिलांना या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. तर बघा माननीय मुख्यमंत्री यांनी काय म्हटलेलं आहे. तर
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे आणि सतरा तारखेपर्यंत एक कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील आणि त्यानंतरही ज्यांचे फॉर्म्स येत आहेत ते सगळे प्रोसेस होत आहेत आणि त्यानंतरही आलेल्या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींचे फॉर्म्स हे प्रोसेस करून त्यांच्याही खात्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी जो काही निधी जमा करायचा तो करू.
मुख्यमंत्री साहेबांना तुम्ही संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेला आहे. तर येणाऱ्या सतरा डिसेंबरपर्यंत जवळपास एक कोटी महिलांना या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे आणि वीस डिसेंबरपर्यंत संपूर्ण महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे प्राप्त होणार आहे. ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये अर्ज भरलेला आहे त्याला नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे तीन हजार रुपये मिळणार आहे. ज्या महिलांना पाच हप्ते अगोदर मिळालेले आहे त्यांना या ठिकाणी सहावा हप्ता फक्त पंधराशे रुपये दिला जाणार आहे. फक्त आता हे बघायचं आहे ज्या महिलांना आतापर्यंत एक पण हप्ता आला नाही त्यांना या ठिकाणी नऊ हजार मिळणार की नाही मिळणार हे तुम्हाला उद्याच माहिती पडणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.